मराठवाड्यामध्ये आंब्याची लागवड अलीकडच्या कार्यकाळामध्ये वाढलेली आहे. यापूर्वीचं लागवडीचं अंतर जास्तीचं होतं, पण नवीन तंत्रज्ञान आणि जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी मराठवाड्यातले शेतकरी सधन पद्धतीने म्हणजेच कमी अंतरावर आंब्याची लागवड करू लागले. तर आंबा लागवड केल्यानंतर त्याला 3, 4 किंवा 5 वर्षानंतर फळधारणा होते. तर काही झाडांना अनेक वर्ष फळधारणा होतच नाही आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेत असतात. इतका खर्च करूनही झाडाला फळधारणा होत नसेल तर झाडं लावून फायदा काय, असा विचार शेतकऱ्याच्या मनात सहज निर्माण होत असतो. आता मी 12 वर्षापूर्वी 150 झाडं लावलेली होती. यातील जवळपास सर्वच झाडे दरवर्षी कमी जास्त प्रमाणात फुटत आहेत. मात्र दोन अशी झाडं होती, त्या दोन झाडांना आजपर्यंत कैरी आली नव्हती, म्हणजे आजपर्यंत ते दोन झाडं फुटत नव्हते. तर ही झाडं का फुटत नव्हते याबाबत मी अनेक वेळा यूट्यूबवर सर्चसुद्धा केलेलं आहे, पण वेगवेगळ्या तज्ज्ञांची वेगवेगळी मतं त्यावर येत होती. पण मी एक साधा प्रयोग करून पाहण्याचा प्रयत्न केला की मी ठरवलं की आता ह्या आंब्याच्या झाडाला आपण शेणखत टाकायचं आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये मी दोन्ही झाडाला एक एक टोपलं शेणखत टाकून एक प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. मी बघितलं की आता या झाडांना खरंच मोहर येईल का. तर सध्या जानेवारी महिना सुरू आहे आणि नोव्हेंबर जानेवारी सॉरी डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यामध्ये आंब्याला मोहर येत असतो. तर हे पहिलं झाड आहे, हे 100% या झाडाला मोहर आलेला आहे. यापूर्वी कधीच या झाडाला मोहर आलेला नव्हता. हा केवळ खताचा परिणाम म्हणावा लागेल. शेणखत टाकल्यामुळं हे झाड पूर्णपणे फुटलेलं आहे. आजपर्यंत हे झाड फुटलेलं नव्हतं, कारण की या झाडाला जमिनीतून जे अन्नद्रव्ये मिळायचे असतात ते मिळत नसावे, त्यामुळंच हे झाड फुटत नसावं आणि यावर्षी हे झाड 100% फुटलेलं आहे. आता हे दुसरं झाड आहे. हे झाडही आजपर्यंत कधीच फुटलेलं नव्हतं.
या झाडाला सुद्धा मी शेणखत टाकलेलं होतं. हे झाड बघा, 100% हे झाड फुटलेलं आहे. म्हणजे या झाडाला मोहर आलेला आहे. इतका मोहर आजपर्यंत कधीही आलेला नव्हता. ही दोन्ही झाडं या वर्षी फुटलेले आहेत. हा चमत्कार शेणखताचाच म्हणावा लागेल.